मोशीमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो पहिल्यापासून उपस्थित होता तो म्हणजे कचरा डेपो. हा कचरा डेपोचा पहिल्यापासून काही लोकांनी गांभीर्याने घेतलं नाही. जो काही आमच्या काही भागामध्ये काही एरिया आहे, कुदळे वस्ती असेल, आल्हाटवाडी असेल, ह्या भागामध्ये लोक अजून पण विहिरीचं पाणी पितात. मग याने काय होतं, ज्या कचऱ्याचा जो निचरा होतो पाण्याचा, त्या वड्यामार्फत त्या विहिरीला पाणी येतं आणि विहिरीला पाणी आलेलं पाणी ते लोक पितात आहे आणि त्या लोक पाणी पिल्याने त्याचं आरोग्य धोक्यात येते. आता याचा कुठंतरी विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे काय की मोशी हे गाव संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि त्या भूमीमध्ये जर तुम्ही कत्तलखाना किंवा असे काही आरक्षण टाकून हे करत असाल तर ते एक प्रकारे चुकीची गोष्ट आहे असं आम्हाला सर्व युवकांना म्हणा किंवा मोशी ग्रामस्थांना वाटतं. आणि स्थानिक जे शेतकरी आहेत ते अजून पण तिथं शेती करतात, ते हे करतात, ते अजून आणखीन गोष्टी तिथं या विकसित होणार आहेत. त्या गोष्टी तिथं विकासा हे जर गोष्टी तुम्ही टाकल्या तर तिथला विकास कुठेतरी थांबला जाईल. आमचं म्हणणं असं आहे की कचरा डेपोचं जे हद्द आहे किंवा कचरा डेपो इथून आम्ही सर्व युवक असतील, मोशी ग्रामस्थ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुरेपूर प्रयत्न करू की कचरा डेपो मोशीतून हद्दपार करता येईल. याच्यासाठी आम्ही काय पाऊल उचलता येईल ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ते आम्ही पाऊल उचलणार आहोत. आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही तिथं जे जसं आता आमच्या काही मार्गदर्शकांनी सांगितलं की तिथं साधा एक माणूस जरी मोजणीला आला तर तो मोजणी पण करून देणार नाही आम्ही. कत्तलखाना तर लांबच, कुठलाही माणूस जरी तिथं आला तर त्याला तीव्र विरोध हा आमचा असेल आणि सर्वात पुढे युवक पण असतील याची मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.